आहे की या कलापथक शिबिरामध्ये वेगवेगळी अनुभूती देण्याचा प्रयत्न आहे. भारूड हा प्रकार खूप फेमस आहे. त्या भारूडमधलं एक तुम्हाला झलक आम्ही दाखवतोय. आणि हुंडा आपल्याला माहित आहे की हुंडा पूर्वी प्रत्यक्ष घ्यायचे, आता अप्रत्यक्ष घेतात. आणि मग काय होतं माहिती आहे का, हुंड्यामध्ये तो मुलगा तो हे त्यांचं सगळं हो अरे लग्न करून दिलं ना तुमचं, आता काय झालं काय झालं काय झालं अरे बापरे, अरे काय रे, अरे काय सांगू, या हुंड्याच्या पायी केली घाई घाई, या हुंड्याच्या पायी केली घाई घाई, आता म्हणे मुलगी मला पसंत नाही, आता म्हणे मुलगी मला या हुंड्याच्या पायी केली घाई घाई, या हुंड्याच्या पायी केली घाई घाई, आता म्हणे मुलगी मला पसंत नाही, आता म्हणे आता मुलगी पसंत नाही म्हणतो. अहो दहा लाख रुपये मोजले खणखणीत, दहा लाख रुपये मोजले खणखणीत, व लग्न बी केलं बघा दणदणीत. असं का हो करता भलं जावई, असं का हो करता भलं जावई, आणि आता म्हणे मुलगी मला पसंत नाही ग, आता म्हणे हो ना या हुंड्याच्या पायी केली घाई घाई, या हुंड्याच्या पायी केली घाई घाई, आता म्हणे मुलगी मला पसंत नाही, आता म्हणे अहो बरं नव जावई वागणं तुमचं असलं, हा बरोबर आहे ना, बरोबर आहे, बरं न बरं नव जावई वागणं तुमचं असलं, अहो अडाणीच तुम्ही सुशिक्षित कसलं. हो, हो. या संजयचं वागणं विसरू नका भाई, या संजयचं वागणं विसरू नका भाई, आता म्हणे मुलगी मला पसंत नाही, आता म्हणे मुलगी मला पसंत नाही, या हुंड्याच्या पायी केली घाई घाई, या हुंड्याच्या पायी केली घाई घाई, आता म्हणे मुलगी याला पसंत नाही, म्हणे मुलगी मला पसंत. अहो जावई, जमाना कुठं चाललाय, कुठं हुंड्याच्या मागे लागलात? पोरगी आहे, तुम्ही पसंत केली, लग्न केलं, तुम्हाला कळायला पाहिजे.
खरंय मामा बोलणं असलं तुमचं,
वा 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 वा, तुझं लागलं बाई.
हुंडा घेऊनी लग्न काय कामाचं.
वा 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 वा.
चूक माझी झाली पुन्हा होणार नाही,
बाई वा वा, नशीब काढलं पोरी, नशीब काढलं.
माझी झाली पुन्हा होणार नाही. आता म्हणे मुलगी मला पसंत नाही.
आता म्हणे मुलगी याला पसंत झाली, आता म्हणे मुलगी याला पसंत झाली, आता म्हणे मुलगी याला पसंत झाली, आता म्हणे मुलगी याला पसंत झाली. हो.